गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचे मनापासून स्वागत करतो. काल आपण एक व्हिडिओ बनविलेला होता आणि त्याला पार्ट 1 असं आपण टायटल दिलं होतं आणि वाक्याची सुरुवात करणारे शब्द कोणकोणते होते, तर त्या पार्ट 1 या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रयत्न केला होता ते शब्द सांगण्याचा. तर आज देखील वाक्याचे सुरुवात करणारे शब्द पार्ट 2 या व्हिडिओच्या माध्यमातून काही शब्द मी आपल्याशी शेअर करणार आहे, सांगणार आहे. खरं म्हणजे हे जे शब्द आहेत हे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स आहेत. आता डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय? दर्शक सर्वनामे. म्हणजे दर्शक सर्वनामे म्हणजे काय की दर्शक सर्वनामांमध्ये जेवढे काही शब्द असतील तर ती एखादी वस्तू दर्शवितात, एखादी वस्तू दर्शवतात, तर म्हणून त्याला दर्शक सर्वनामे असं म्हटलेलं आहे. तर लक्षात घ्या, या दर्शक सर्वनामांनी देखील वाक्याची सुरुवात होत असते. तर ही सर्वनामे कोणती आहेत किंवा असे कोणते शब्द आहेत पार्ट 2 मध्ये की ज्या शब्दांच्या मदतीने we can start our own sentence, आपण आपल्या स्वतःच्या वाक्याची सुरुवात करू शकतो इंग्रजी बोलण्यासाठी, लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी. पहिला शब्द आहे This. तर This हा जो शब्द आहे याचा अर्थ होतो हे, हा, ही. म्हणजे एखादी जवळची वस्तू आपल्याला सांगायची असेल, एखाद्या जवळच्या व्यक्तीचं वर्णन करायचं असेल, एखाद्या जवळच्या जागेचं वर्णन करायचं असेल, तर अशा वेळी This या शब्दाचा उपयोग करतात. त्याच्यानंतर दुसरा शब्द आहे That. तर दॅटचा अर्थ होतो विद्यार्थी मित्रो ते, तो, ती. म्हणजे धीसचा जो विरुद्धार्थी शब्द आहे म्हणजे That असं म्हणू आपण. तर एखादी दूरची वस्तू जी असेल, एकवचनी, एखादी दूरची वस्तू असेल, व्यक्ती असेल, जागेचं वर्णन असेल, त्यासाठी दॅटचा उपयोग करतात. त्याच्यानंतर These हा जो शब्द आहे हा धीसचं अनेक वचन आहे, लक्षात घ्या. तर These हा शब्द अनेक वचनासाठी जवळ या अर्थाने वापरला जातो. मग ते जवळ व्यक्ती असेल, वस्तू असेल, जागा असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, ते सांगण्यासाठी, ते दर्शवण्यासाठी दीजचा वापर केला जातो. त्याच्यानंतर Those हा दॅटचा अनेक वचनी शब्द आहे. Those म्हणजे काय? ते, दूरचे अनेक वचन म्हणजे सांगण्यासाठी अनेक वस्तू असतील, व्यक्ती असतील, जागा असेल, तर हे सांगण्यासाठी दोजचा उपयोग करतात. त्याच्यानंतर अजून वाक्याची सुरुवात करणारे काही शब्द आहेत, <coughs> त्या शब्दांना इंटरागेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणतात.
आता इंट्रागेटिव्ह प्रोनाऊन्स म्हणजे काय? प्रश्नार्थक सर्वनामे. म्हणजे प्रश्नार्थक शब्दाने प्रश्न तयार करून त्या वाक्याची सुरुवात करू शकतो आपण. मग तुम्ही म्हणणार, तो तर प्रश्न असतो, त्याला वाक्य कसं म्हणू शकतो? <coughs> विद्यार्थी मित्र हो, प्रश्न देखील एक वाक्य असतो, म्हणून त्याला प्रश्नार्थक वाक्य असे म्हणतात, राईट? तर पहिला शब्द आहे Who. आता Who म्हणजे काय? कोण. हुम म्हणजे कोणाला, Whose म्हणजे कोणाचे, What म्हणजे काय आणि which म्हणजे कोणते. तर असे जे काही खाली 5 ते 6 प्रकारचे जे शब्द दिलेले आहेत आणि वरती जे काही 4 प्रकारचे शब्द दिलेले आहेत, तर असे 10 ते 12 शब्दांच्या मदतीने देखील आपण वाक्य बनवू शकतो, वाक्याची सुरुवात करू शकतो. म्हणून मी वरती टायटल दिलेले आहे, वाक्याची सुरुवात करणारे शब्द. आता मग तुम्ही म्हणणार की वाक्याची सुरुवात करणारे शब्द जर हे सर्व असतील तर वाक्य कसं तयार करतात या शब्दांपासून? बघा, This. आता This म्हणजे काय? हे, हा, ही. तर मी माझ्या स्वतःच्या मनाने, मतानुसार आपल्याला वाक्यरचना बनवून दाखवतो. This is my friend, हा माझा मित्र आहे. This is my book, हे माझे पुस्तक आहे. This was my house, हे माझे घर होते. असे अनेक वाक्य आपण बनवू शकतो विद्यार्थी मित्र, तुम्ही सुद्धा बनवू शकतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर That, तर That म्हणजे काय? ते, तो, ती, दूरचे. तर That is a tree, ते झाड आहे. That is my bungalow, तो माझा बंगला आहे, right? That is my friend, तो माझा मित्र आहे. त्याच्यानंतर These, हे जवळचे अनेक वचने या अर्थाने वापरतात. These are flowers, ही फुलं आहेत. These are chocolates, हे चॉकलेट्स आहेत. अशा अर्थाने आपण वेगवेगळी वाक्य बनवू शकतो. त्याच्यानंतर Those म्हणजे काय? ते, दूरचे अनेक वचन. Those are trees, ते झाडे आहेत. Those are my friends, ते माझे मित्र आहेत. Those are my places, त्या काही जागा दिसत आहेत त्या माझ्या आहेत. मग त्या प्लॉटिंगच्या जागा असू शकतात, त्या जमिनीच्या जागा असू शकतात वगैरे वगैरे या. त्याच्यानंतर बघा, खाली इंटरागेटिव्ह प्रोनाऊन म्हणजे प्रश्नार्थक सर्वनामे आहेत की ज्यांच्या मदतीने आपण वाक्य बनवू शकतो, म्हणजे प्रश्नार्थक वाक्य बनवू शकतो, क्वेश्चन्स बनवू शकतो. Who म्हणजे कोण, तर मी असा प्रश्न बनवू शकतो, Who are you, तुम्ही कोण आहात. Who is your friend, तुमचा मित्र कोण आहे. Who is your neighbour, तुमचा शेजारी कोण आहे. Who is your teacher, तुमचे शिक्षक कोण आहेत. By this way I can make many questions, right? आता त्याच्यानंतर हुम बघा, हुम, हुम म्हणजे कोणाला. Whom do you want to meet, तुम्हाला कोणाला भेटायचे आहे.
Whom do you want to see? तुम्हाला कोणाला बघायचे आहे? अशा पद्धतीने. Whose म्हणजे कोणाचे, right? Whose pen is this? हा पेन कोणाचा आहे? Whose shirt is this? हा शर्ट म्हणजे सदरा किंवा कपडा कोणाचा आहे? Whose house is this? हे घर कोणाचे आहे? त्याच्यानंतर What म्हणजे काय? What is your name? तुमचे नाव काय आहे? What is your address? तुमचा पत्ता काय आहे? What is your surname? तुमचं आडनाव काय आहे? By this way, my dear friend, many or thousand questions you can make. Practice करा हो. मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, प्रत्येक पालकामध्ये इतकी जादू असते. अष्टपैलू व्यक्तिमत्व आहोत आपण. देवाने प्रत्येकाला वेगवेगळी कला दिलेली आहे बघा. त्याचा योग्य उपयोग करता आला ना, तर आपण आपलं स्वतःचं आणि समाजाचं भलं करू शकतो. लक्षात घ्या. मी म्हणतो तुम्हाला, हात जोडून पाय पडून मोठमोठे महागडे कोर्स लावू नका. मोठमोठे महागडे कोर्स लावू नका. दररोज एक एक व्हिडिओ जरी पाहिला तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलचा, तरी आपलं जीवन सार्थकी लागेल. इंग्रजीची नैतिक भीती दूर होईल. I am using very simple and sober language for your better understanding. आपल्याला समजावं या दृष्टीने मी अतिशय सोपी भाषा वापरत असतो. त्याच्यानंतर which आहे बघा शेवटचा. Which म्हणजे कोणते. Which colour do you like most? तुला कोणता रंग जास्त आवडतो? Which house do you like most? तुला कोणते घर जास्त आवडते? बरीच घरं आहेत, पण त्यापैकी तुला कोणतं घर आवडतं? Which school do you like most? तुला कोणती शाळा जास्त आवडते की जिथं आपण ॲडमिशन घेऊ शकतो? तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळी वाक्य म्हणजे प्रश्नार्थक वाक्य तयार करू शकतो. आणि वरती जे काही these, that, these, those हे जे काही शब्द दिलेले आहेत, तर या शब्दांच्या मदतीने जवळची वस्तू, जवळची व्यक्ती, जवळची जागा किंवा एखाद्या गोष्टी आपण कशी दर्शवू शकतो, सांगू शकतो, त्या दृष्टीने या शब्दांचा उपयोग करतात. पुन्हा एकदा लक्षात घ्या, this, that, these, those हे चारही शब्द कसे वापरतात यावर मी स्पेशल स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ आपण बघा. आपल्याला अजून जास्तीच्या अधिकच्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकता येईल. आणि हे जे काही इंट्रागेटिव्ह वर्ड्स आहेत, प्रश्नार्थक शब्द आहेत, तर यांच्या मदतीने देखील प्रश्न कसे तयार करतात, तर त्यावर देखील माझा एक दोन व्हिडिओ आहे, तो आपण बघावा. Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलला भेट देऊन निश्चितच आपल्या इंग्रजीमध्ये फरक जाणवल्याशिवाय, प्रभाव जाणवल्याशिवाय आणि प्रगती दिसल्याशिवाय आपणास राहणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना, आपल्याला आईवडिलांना, ज्यांना कोणाला इंग्रजी शिकण्याची इच्छा असेल त्यांना शेअर केल्याशिवाय राहू नका. इथं लिहिलेलं आहे मी, 100% या शब्दांचा उपयोग करा आणि वाक्य तयार करा. 100% तर तुम्हाला इंग्रजी लिहिता येईल, बोलता येईल, विशेष म्हणजे वाचता देखील येईल. म्हणजे तुमचे तिघं चौघं कौशल्य डेव्हलप होतात. LSRW, listening, speaking, reading and writing. तर तुम्हाला निश्चितच हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. Thank you very much. धन्यवाद.